नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली जी के ऑलिम्पियाडचे काही प्रश्न पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या साली झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे व महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती? महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, अमरावती व नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा सिंधुदुर्ग आहे व सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा मुंबई आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा मुंबई आहे. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू आहे. महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका आहेत? महाराष्ट्रात एकूण सत्तावीस महानगरपालिका आहेत. नवी मुंबई, मुंबई, उल्हासनगर, कल्याण, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, भिवंडी, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नांदेड, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, मीरा भाई जळगाव, पनवेल, अहमदनगर, धुळे, वसई, परभणी, लातूर व चंद्रपूर. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात एकूण सव्वीस छत्तीस जिल्हे आहेत. अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, यवतमाळ, मुंबई, भंडारा, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, उस्मानाबाद, धुळे, गडचिरोली, नवी मुंबई, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम व पालघर. सर्वात कमी साक्षर असलेला जिल्हा कोणता? तर सर्वात कमी साक्षर असलेला जिल्हा नंदुरबार आहे.
विशालगड कोणत्या जिल्ह्यात येतो? विशालगड कोल्हापूर या जिल्ह्यात येतो. औरंगाबाद येथे देवगिरी किल्ला कोठे आहे? औरंगाबाद येथे देवगिरी किल्ला दौलताबाद येथे आहे. मेहरूणची काय प्रसिद्ध आहेत? तर मेहरूणची बोरे प्रसिद्ध आहेत. अलिबाग हे शहर कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग हे शहर कलिंगडासाठी प्रसिद्ध आहे. कराड चिपळूण या रस्त्यात कोणता घाट येतो? तर कराड चिपळूण या रस्त्यात कुंभार्ली घाट येतो. श्री विघ्नेश्वराचे मंदिर कोणत्या गावाला आहे? श्री विघ्नेश्वराचे मंदिर ओझर इथे आहे. महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत? महाराष्ट्रात एकूण पाच ज्योतिर्लिंगे आहेत. महाराष्ट्रात आई अंबाबाईचे मंदिर कोठे आहे? महाराष्ट्रात आई अंबाबाईचे मंदिर कोल्हापूर येथे आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे. भीमा नदीचा उगम कोठे होतो? भीमा नदीचा उगम भीमाशंकर येथे होतो. कर्हा या नदीवर कोणते शहर वसले आहे? तर कर्हा या नदीवर जेजुरी.